कभी ना याद आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसला रावेरसह इतर मतदारसंघात उमेदवार मिळत नाही, सगळेच प्रवेश आता जळगाव व्हाया होत असल्याचं वक्तव्य जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केले आहे. रावेर लोकसभा व जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार रक्षा खडसे व स्मिता वाघ यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यावेळी सागर पार्क येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी राष्ट्रवादीवर जहरी टीका केली आहे.
यांना सांगतो, आपल्याला सांगतोय काय अवस्था झाली आहे काँग्रेसची. आज उमेदवार भेटत नाही, इकडे रावेरकडे आम्हाला उमेदवार नाही आहे, ज्यांना दिले ते तिकीट सोडून चालले. सत्तार अब्दुल सत्तारला म्हणतात तिकीट घ्या, तो म्हणतो मी तुम्हाला तिकीट लुंगा नहीं उधर फेक दो, किसको भी दे दो. तिकीट घ्यायला तयार नाही कोणी, कोणी तयार नाही. राजू शेट्टीला सांगितलं, राजू शेट्टी म्हणतो तुमच्या एवढ्या मारामारी मी कशाला मरू, हे तुमचं तिकीट तुम्ही सांभाळा, मी चाललो परत. तिकीट घ्यायला तयार नाही या बाजारांच्या कोणी, केवढी वाईट अवस्था झालेली आहे. इकडे विखे पाटलांच्या मुलाला तिकीट पाहिजे होतं, नाही सांगून दिलं सुरुवातीला. तुमच्या पक्षात द्या, आमच्या पक्षात द्यायला नाही. शरद पवार साहेब म्हणले मी देणार नाही, नाही म्हणले. मग शेवटी आम्हाला विचारलं, आमच्याकडे थोडं आधीपासून करंट चाललंच होतं 2-4 महिन्यापासून विरोधी पक्ष नेत्यांचं. आम्ही म्हटलं दिलं, आपण तिकीट दिलं, सगळी काँग्रेस दुभंगली. वेगळा मेसेज गेला सगळ्या काँग्रेसच्या बाबतीमध्ये की बाबा विरोधी पक्ष नेता त्यांच्या ठिकाणावर नाहीये, त्यांचा मुलगा ठिकाणावर नाहीये, त्या पक्षाचं काय खरं आहे. एक वेगळा मेसेज गेला, दिला पण तिकीट. माढामध्ये काय झालं, शरदराव स्वतः म्हणाले की मी उमेदवार, स्वतःच उमेदवार डिक्लेअर केली. 4 दिवस सगळ्यांना नमस्कार करत फिरले माढामध्ये. 5व्या दिवशी म्हटले आता मी उमेदवार नाही, माझी माघार. अरे त्यांना काय साक्षात्कार झाला ते आपल्याला कळालं नाही. त्यांनी माघार घेऊन टाकली. आधी मोहिते पाटील होते, ते तिकीट मागत होते, तुम्हाला तिकीट नाही, मी उभा राहतोय, त्यांना हाकलून दिलं, ते चालले गेले. आता माघार घेतली, आता त्यांना म्हणतो, तुम्ही तिकीट घ्या, ते म्हणतात कोणाला बी द्या तिकडे, मी उभा राहणार.